नमस्कार मंडळी, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज मी दीक्षूसाठी टिफिनला हे गलक्याची भाजी बनवत आहे. तर मंडळी, तुम्हाला गलक्याची भाजी आवडते का? कमेंट करून नक्की सांगा. सगळे कट करून झाले आहेत माझे. आणि बघा, भाजी बनवता बनवता मी सोबत भाकरी पण भाजून घेतल्या. बघा, भाजी झाली मस्तपैकी. भाजी आणि भाकरी झाल्या होत्या. मग दीक्षूला मी दिलं नाश्ता करायला. सकाळी दीक्षूची तयारी झालेली होती, मग थोडासा नाश्ता करून घेतला. चला, मी माझे कपडे धुवून घेते आता. माझे भरपूर कपडे पडलेले आहेत. तर बघा, खूप कपडे आहेत माझे. चला, मी आता धुवायला घेते पटापट. माझे कपडे धुवून झालेले आहेत आणि आम्ही सगळ्यांनी नाश्ता करायला बसणारच होतो. तेवढ्यात ताईंचा फोन आला. हॉस्पिटलमध्ये आहे कोणतरी त्यांचे रिलेटिव्ह, मग त्यांना टिफिन पाहिजे म्हणून कॉल आला. तर मग सकाळी जे आम्ही नाश्ता बनवलेला होता तो पाच सहा वर्षाचा मुलगा होता हॉस्पिटलला, तर त्याला जास्त भूक लागली असेल म्हटलं, म्हणून आम्ही लगेच टिफिन भरला आणि त्यांना ने नेऊन दिला. आणि दुसरं दुसरा मग नाश्ता आम्ही बनवायला घेतला. मग आमची तयारी पण झालेली होती बाहेर जाण्यासाठी. तर मग टिफिनसाठी आम्ही दुसरी भाजी भाकरी बनवली. मग थोडा टाईम लागला, तर मी पटकन बनवून घेते. दीक्षूचे पप्पा आणि दीदी टिफिन द्यायला गेले होते, तोवर मी पटापट भाजी भाकरी बनवत होते.
दे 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 मला दे दे जा तू तिकडे खेळ, जा जा खेळ. मी काढून दे ना, केस पेपर काढून जा.
तर मंडळी, माझी भाजी बनवून झाली, अंडा भुर्जी. तर थोडंसं ओलंच ठेवणार आहे मी, जास्त सुकी नाही बनवणार. तर बनवून झाली आहे माझी भाजी. तर आता सगळ्यांनी आम्ही नाश्ता करून घेतला. सगळेजण बसले, दीदी आणि दीक्षूचे पप्पा आले, मग सगळे सोबत बसून नाश्ता केला. नाश्ता करून झाल्यानंतर मग मी माझा किचन ओटा साफ करून घेतला आणि भांडी होती खूप जमा झालेली, ती सगळी भांडी घासून घेतली. दोघींनी पटापट आम्ही भांडी घासून घेतली. मध्ये मध्ये बाबू पण खूप रडत होता, मग एकीने भास भांडी घासली आणि मी पटापट धुवून घेतली. आम्ही तयारी पण केलेली होती. आईला पण हॉस्पिटलला घेऊन जायचं होतं, त्यांचे पण डोळे चेक करायचे. मग तयारी केलेली आहे आम्ही पण. मग हे सगळं आवरूनच आम्ही निघू. आमची सगळी कामं आवरून झाल्यानंतर आम्ही निघालो बाहेर. दीक्षूचे पप्पा ड्युटीवर गेलेत, मग आम्हीच निघालो आणि तिघी होत्या.
चलो.
मग आम्ही रिक्षाने जाणार होतो. मग आई, नम्रता आणि बाबू आणि मी आणि दीक्षू स्कूलमध्ये गेलेले आहे, तोपर्यंत आम्ही जाऊन रिटर्न येऊ.
चला.
तर आम्ही येऊन पोचलो डहाणू कॉटेजला या हॉस्पिटलमध्ये. तर आईचे डोळे चेक करायचे आहेत. आणि इथं बघा बाजूलाच सी टी स्कॅन तपासणी केंद्र हे आताच नवीनच चालू केलेलं आहे. तर ग्रामीण भागातील गरजू लोकांना हे खूप फायद्याचं आहे. तर गरजू लोकांनी याचा नक्की लाभ घ्यावा, कारण सी टी स्कॅन करायला खूप खर्च येतो. तर गरजू लोकांनी याचा नक्कीच लाभ घ्या. आणि इकडे बघा आमचे आरू, आरूची मस्ती चालू आहे.
टोपी बघ कशी खोबली. आता औषध घ्यायचं आपल्याला अजून दवाखान्यात.
नमस्कार मंडळी, तर आम्ही हॉस्पिटलमध्ये जाऊन आलो. आईचे आईचं पण चेकअप करायचं होतं, तिचे डोळे चेक करायला डोळ्यातून पाणी येत होतं. मग
त्यांचेही डोळे चेक केले आम्ही. डोळे चेक करून घेतले, नंतर बी पी आणि शुगर चेक केलं आणि थोडा प्रॉब्लेम सांगितला आहे. मग बघू त्यांचं, अजून हॉस्पिटलमध्ये जाऊन दाखवायचं आहे. थोडासा प्रॉब्लेम सांगितला आहे डोळ्याला, दोन्ही डोळ्याला दिसत नाही आहे त्यांना जास्त, त्याच्यामुळे आता आम्ही दुपारीच आलो आहे आणि बाबू झोपलेला आहे. आज पण मला जाता आले नाही, तीन दिवस तीन दिवस गॅप गेला, नंतर काल गेली आणि आज परत माझा गॅप गेला. जाऊ द्या, हे होतच राहतं. शिक्षण घ्यायचं आहे मला, पण ते जबाबदार आहे तसेच आहे, त्याच्यामुळे मध्ये मध्ये गॅप घ्यावा लागतो. सो होईल हळूहळू. मंडळी, तुमचा सपोर्ट असू द्या. आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Take care, bye bye.